बरं आहे ना आता, लागलं नाही ना जास्त? विचा घरी आलो ना तर बघून बरं वाटलं, कारण की दोघं झगामागा दिसतंय बघ आमचं डेकोरेशन. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आजचा ब्लॉगची करतो स्टार्टिंग.
अर गॉगलला बघा काय झालं, पूर्ण गॉगल वरती वाफ बसली आणि पूर्ण दिसणं बंद झालंय.
सकाळी सकाळी कशाला लावतोय? तुला कुठे शाळेत जायचं आता? आठ दिवस सुट्ट्या आहे ना तुला. त्या माणसाकडनं बसून आणेल मी चैन. ओके, दुसरं दप्तर आहे ना त्याजवळ, तोडून जाऊ दे, त्याच्या मर्जीने करू दे. कशाला असं? सकाळी सकाळी आम्हाला खायचे होते पोहे आणि आम्ही चाललोय ओम आणि मी आता पोहे घ्यायला, कारण की सकाळी आज घरात पोहे नाही आहेत, त्यामुळे मला पोहे खायचे आहेत. ओमाला पण खायचे, मला पण खायचे. चला तर मग आम्ही येतो, मॉलमध्ये चाललोय आता. आम्ही आलोय सकाळी सकाळी मॉलमध्ये, आम्हाला घ्यायचे पोहे. हे बघा, घेतले मी आता पोहे. हा सेट लय कंजूस दिसतोय मला. तुला काय घ्यायचंय मला माहित नाही. ओम बघू आता काय घेतो तर. काय रानूर? हा,
बहुत फोन नहीं उठाता हूँ.
अरे तू फोन किया था ना मुझे. काय घेतोय ओमा तू? अरे ते काय खातोय? तुझी लॉटरीच लागून जाते इथं. सकाळी सकाळी बघा मी पा ब्रेड घेतले, त्यानंतर शेव घेतले, चिवडा घेतलाय, मस्त पाव घेतले दोन आणि पोहे. आणखी काही आहे का शेट द्यायसारखा?
हा हा दुकानचा सेठ, हा दुकानचा नोकर, हा दुकानचा मालिक, बडा मालिक.
हा <laughs> कोणता? हा हा छोटेवाला मालिक, तू बडेवाला मालिक, ये इधर काम करने वाला आदमी.
हा बडा मालिक.
बघा आले आता आमचे पोहे बनवून. तेजूने लगेच पोहे बनवले. ओम पण बसलाय, आप्पा इकडे बसले, आई आहे, चहा पण आली रेडी होऊन. पटापट सगळ्या गोष्टी भेटतात सकाळीच. तो आता जेवण आज बनवली बघा टमाट्याची भाजी आणि चपाती. तर चला आज आज खूप दिवसानंतर आम्ही चाललोय आज मंदिरात, कारण की आज कमीत कमी एक महिना झाला असेल मंदिरात जाऊन. तेजू गेली ती गावाला, त्यामुळे मी कुठंच मंदिरात गेलो नाही आणि आज मी लई दिवसानंतर चाललोय मंदिरात. ओम पण आहे, मी आहे, तेजू आहे. पडला ना? हा, सिगरेट जागा झाली बेटा इथं सगळी. तुला कळत नाही का त्या गोष्टी? उड्या मारायच्या लागलं का बघू? हां, लागलं थोडंसं. मंदिरात मध्ये खूप गर्दी, बाहेर तर काही गर्दी दिसत नाही, पण मंदिरात खूप आहे. आमचं झालंय मस्त दर्शन. ओम आत्ताच जस्ट पडला आहे खाली, लागलं मिगलं काही नाही, पण बरं आहे, बरं आहे ना आता, लागलं नाही ना जास्त. तर चला मित्रांनो, आमचं झालंय मस्त दर्शन, आम्ही चाललोय घरी आता. तो मामी हे सगळं तुला माहित नाही का?
आणि हे काय?
काय जिलेबी तुझ्यासाठी?
हम्म?
हा जिलेबी काढ पटकन.
काय काय?
हे आवडतं ना तुला? जिलेबी घेतली तिथून, स्टेशनला भेटली ना, म्हटलं चला जिलेबी घेऊन जाऊ. पण तुमचा उपास आहे आज,
आमच्या उपास आहे. आम्हाला केळं आणि तर काय आण म्हणलं तिकडून जातो.
जिलेबीचा काय उपयोग होणार नाही. जिलेबी घेतली का? आज सकाळपासून मी गेलो होतो बाहेर, मला एक काम होतं, तर बोरिवलीहून मला लय पुढे लांब जावं लागलं आणि मी सकाळी अकराला घरातून निघालो. आज अकरा वाजेपासून मी काही न खाता पिता तसंच गेलो होतो. आईला सगळ्यात जास्त काळजी लागली होती माझी की माझ्या पोराने काय खाल्लं का नाही खाल्लं. पण मी सकाळी जाताना ना एक भजीपाव खाल्ली होती, म्हणजे दुपारीच खाल्ली होती.
मग उपाशी राहिला तर दिवसभर चक्कर येतात.
त्याआधी आता काय काम असल्यानंतर काय उपास आणि पोटात असावा असं काही वाटत नाही मला. मग मी सकाळी मस्त भजीपाव खाल्ले आणि भजीपाव खाऊन झाल्यानंतर एक भेळ घेतली, भेळ खाल्ली. त्यानंतर पाण्याची बॉटल तर होती बॅगेत आणि पाण्याची हां पाण्याची बॉटल ते घेऊनच गेलो होतो ना घरून.
टाकूनच ठेवलं तुला.
आणि गाडीमध्ये शेंगदाणे भेटतात दहा रुपयाला मस्त पाकिट, ते पण खाऊन घेतलं, म्हणजे पोटाला भूकच लागली नाही. संध्याकाळी उतरलो स्टेशनला आणि मरणाची ट्रॉफिक, तर आज रिक्षा पण भेटत नव्हती. तिथून यायलाच मला घरी अर्धा तास लागला. म्हणजे मला फिरण्याचा कंटाळा आला नाही, परंतु इथून घरी यायचा लय कंटाळा आला.
गणपती
लय गर्दी, म्हणजे गणपती आणतायत लोक आता गणपतीच्या गर्दीमध्ये.
बापा रे बापा, म्हातारा कुठे गेलं काय माहिती फिरत फिरत.
हां आपण केळे पण आणलेत बघ आता. आईने आईन त्यांचा उपवास आहे ना, तर मग आईन त्यांना केळे खायचे तर मग केळे आणले त्यांनी.
आज सकाळचं काही खाल्लं नाही तिथे.
पण काही काय काय आहे नाही काहीच.
काय सफरचंद चालत नाही, काय खात नाही ते बहीण.
हां हे पण सकाळपासून उपाशी आहे, आज हरतालिका आहे. तर चला बघू आता जेवायचं काय काय नाही. तर सांगितलं होतं सकाळीच मी की फोटो मिटो काढ म्हणून चांगले चांगले. तुला काय त्रास होता? मोबाईल ठेवून गेलो होतो घरी, तरी पण ठेवले नाही, काढले नाहीत. हां का नाही काढले का?
असंच.
का पण असंच का नाही काढलेत?
हम्म. मन नव्हतं.
आवडत नाही तुला फोटो?
हम्म.
आज सगळे लोक फोटो काढतात मस्त आज. चला मग चहा घेऊ आता. चहा बनवली तेजीने मस्त, गोड बनवली ना मस्त.
हम्म.
चल मग चल. मित्रांनो आज आम्हाला जायचं होतं गणपती घ्यायला, पण मी बाहेर गेला असल्यामुळे काय गणपती घ्यायला मी गेलोच नाही. आता रवीने आणला किंवा कसं ते बघावं लागेल, कारण की नाराज असेल थोडासा माझ्यावर. मला नाही वाटत की तो गेला असेल. <laughs> माझं पण काम होतं त्यामुळे मी पण जरा बाहेर होतो. आता त्यांनी दोन तीन दोन तीन म्हणजे दहा बारा फोन केलेत मला, पण मी काही फोन रिसीव्ह केले नाही, कारण माझी चार्जिंगच नव्हती मोबाईलमध्ये. रवीच्या घरी आलो ना तर बघून बरं वाटलं, कारण की दोघं जितू आणि पंढरी नाना यांनी मस्त डेकोरेशन करायला घेतलंय. एक नंबर काम चालू आहे. आणि रवी का कामाचे मला वाटलं की म्हटलं नवीन नवी रवी नाराज असेल किंवा त्याची बायको नाराज असेल, पण काही तसं मला अनुभवलं नाही. आणि इकडे बघा हे पिल्लू आणि आजी बसली मस्त. अय शावली बघ ना इकडे. किती वेळ लागला अजून डेकोरेशन पूर्ण करायला आपल्याला?
किती वेळ? अर्धा तासात ना? ठीक आहे. बघा मागे मी पडदा लावून घेतलाय. आता हे इथं पडदा आहे, इथं टेबल ठेवला आहे हा आम्ही. हां, या टेबलामध्ये आम्ही असा मस्त गणपती डेकोरेशनला डेकोरेशन आहे, तरी पण आम्ही आता याच्यावर सजावट करणार मस्त. हे बघा कसं मस्त डेकोरेशन झालं आमचं बसून आता एकदम व्यवस्थित. आजूबाजूने आता फक्त मला लाईटिंग लावायची आजूबाजूने.
तो आणा.
बघा आता लाईटिंग लावल्यानंतर कसं झगामगा दिसतंय बघा आमचं डेकोरेशन, एक नंबर.
दादा.
ती फुलांवरती लाईट आली ना, छान वाटते.
कसं डेकोरेशन?
उद्या उद्या लावणार गणपती.
उद्या आणणार?
हम्म.
उद्या का?
उद्या सांगितलं ते.
हम्म ते तू मामा कशाला कापतोय ते तू?
हम्म. का?
आ चल जायचंय ना आपल्याला.
हम्म.
पाऊस झाला कमी?
नाही झालं अजून.
आ नाही झाला का?
नाही झालं.
आम्ही चाललोय आता चायनीज घ्यायला, कारण की आज जेवण काही बनवलं नाही घरात. बायकोचा उपवास आहे, आईचा पण उपवास आहे, आप्पा आणि मी आणि ओमच आहे, त्यामुळे आम्ही आता चायनीज घेऊन घेऊन येतो. राईस आणि चटणी. ओम पण बसला, मी पण बसलो खायला आता. गणपती फायनली मित्रांनो आम्ही चाललो आता गणपती घ्यायला, कारण की लय वेळ झालाय आता. रात्रीचे वाजलेत बघा नऊ, नऊ वाजता. आता रवींद्रची तयारी झाली, मनीषाची पण तयारी झाली, मागे बसले दोघं, ओम पण आहे माझ्या जोडीला. आम्ही चाललो आता गणपती घ्यायला. बघा आम्ही गणपती घेऊन येतो आता. आता गणपती घ्यायला आमचा, कारण की पण आलाय आमचा. हा काय बोलतो? हे बघा इथं गणपती घेतलाय मी. नारळ मिळ फोडा लागतं का
नाही, हातात द्यायला.
घेण्यासाठी? बघा किती गर्दी जमली इथं. बघा गणपती चालले आता घेऊन लोक घरी, प्रत्येकाच्या ज्या ज्या गणपती. नंतर आमचे गणपती बाप्पा भेटले आता. तर आम्ही आता सगळेजण थांबलो इथं. मी गणपती बाप्पा काही तुम्हाला दाखवत नाही, कारण की आजच्या दिवसाला गणपती बाप्पा दाखवायचे नसतात, त्यामुळे आम्ही आता गणपती बाप्पा इथून घेऊन जाणार आमच्या गाडीत. मी आमच्या गणपतीला झाकून नेणार, कारण की गणपती बाप्पा असे घेऊन जाता येत नाही घरी, सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे. उचलायला घेतलाय गणपती बाप्पा आता. अरे ओमा थांब रे, मोरया. चला आम्ही चाललोय आता गाडीकडे. आलाय बघ आमचा गणपती बाप्पा आता आमच्या गाडीत फर्स्ट टाइम. हळू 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 एकदम हळू. हा आले बाबा GanpatiBappaMorya. सगळे आता गणपती बाप्पाला घेऊन. तर चला चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय. मोरया.